चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. परिपूर्ण मराठी व्याकरण सराव प्रश्नपत्रिका. आज आपण विविध स्पर्धा परीक्षांमध्ये जे प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नपत्रिकांच्या अनुषंगाने येथे मराठी व्याकरणावरील प्रश्नांचा सराव करणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, पुढील शब्दातील सर्वनाम ओळखा. DSTI 2000 या प्रश्न पेपर परीक्षेमध्ये हा प्रश्न पडलेला आहे. पर्याय ए दशरथ, पर्याय बी ते, पर्याय सी गाणे आणि पर्याय डी तिथे. पुढील शब्दातील सर्वनाम ओळखा. यामध्ये सर्वनाम आहे ते, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 2, आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते टिंबटिंब सर्वनाम असते. DSTI 98 या पेपरमध्ये हा प्रश्न पडलेला आहे आणि त्याचे पर्याय आहेत ए दर्शक, बी प्रश्नार्थक, सी स्तुतिवाचक आणि डी आत्मवाचक. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, जो, जी, जे ही कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? PSI 2011च्या परीक्षेसाठी हा प्रश्न आलेला होता आणि याचे पर्याय आहेत ए पुरुषवाचक, बी संबंधी, सी दर्शक आणि डी प्रश्नार्थक. जो, जी, जे ही संबंधी या प्रकारची सर्वनामे आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4, पुढील शब्दातील विशेषण ओळखा. हा प्रश्न PSI 2007च्या परीक्षेमध्ये आलेला होता आणि त्याचे पर्याय आहेत ए सदाचारी, बी संकट, सी साहस, डी प्रभाव. या दिलेल्या पर्यायांमधून आपल्याला विशेषण ओळखायचं आहे आणि विशेषण आहे सदाचारी, म्हणून पर्याय क्रमांक ए हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, विशेष्य म्हणजे. DPS 2011च्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला होता. पर्याय ए विशेषण म्हणजे विशेष्य, बी नामाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द म्हणजे विशेष्य, पर्याय सी विशेषण ज्या नामाची विशेष माहिती सांगते ते विशेष्य आणि डी गुरुचा विशेष असा शिष्य. विशेष्य म्हणजे विशेषण ज्या नामाची विशेष माहिती सांगते ते, म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 6, रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. STI 2011. पर्याय आहे ए मी लेखन करीत राहीन, बी मी लेखन केले आहे, सी माझे लेखन झाले आहे, डी मी लेखन करीत असतो. रीती वर्तमान काळाचं वाक्य ओळखायचं आहे आणि ते आहे मी लेखन करीत असतो, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7, खालील वाक्यातील काळ ओळखा. DPSI 99च्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला आहे आणि वाक्य आहे लता दिदी सुरेल भावगीत गात होत्या. काळ ओळखण्यासाठी पर्याय आहे ए पूर्ण भूतकाळ, बी साधा भूतकाळ, सी अपूर्ण भूतकाळ, डी रीती भूतकाळ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अपूर्ण भूतकाळ. लता दिदी सुरेल भावगीत गात होत्या म्हणजे गाण्याची क्रिया चालू होती आणि त्या गात होत्या म्हणजे भूतकाळात गात होत्या, म्हणून अपूर्ण भूतकाळ हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 8, खालील वाक्यातील क्रियापदावरून कोणता बोध होतो? वाक्य आहे मुलांनो गोंगाट करू नका. PSI 96च्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला आहे आणि ह्याच्यासाठी क्रियापदावरून कोणता बोध होतो हे पाहण्यासाठी पर्याय आहेत ए प्रार्थना, बी आज्ञा, सी योग्यता, डी विनंती. मुलांनो गोंगाट करू नका ही आज्ञा आहे आणि म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 9, धातू साधित व सहाय्यक क्रियापद मिळून कोणते क्रियापद तयार होते? DSTI 98च्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला आहे आणि त्याचे पर्याय आहेत ए सहाय्यक क्रियापद, बी साधित क्रियापद, सी संयुक्त क्रियापद, डी सकर्मक क्रियापद. धातू साधित व सहाय्यक क्रियापद मिळून संयुक्त क्रियापद तयार होते, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 10, तो नेहमीच उशिरा येतो या वाक्याचा काळ ओळखा. STI 15च्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला आहे. पर्याय आहे ए रीती वर्तमान काळ, बी सन्निहित भविष्यकाळ, सी रीती भविष्यकाळ आणि डी सन्निहित वर्तमान काळ. तो नेहमीच उशिरा येतो या वाक्याचा काळ आहे रीती वर्तमान काळ, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए.
प्रश्न क्रमांक 11, योग्य जोड्या जुळवा. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य परीक्षा 2016च्या परीक्षेमध्ये आलेला होता. अ गटामधील पर्याय आहेत ए मांजराने उंदीर खाऊन टाकला, बी शिंक्याचे तुटले, सी विदूषक मुलांना हसवितो, डी मुलांनी चावऱ्या कुत्र्याला खडे मारले. हा झाला ए गटामधील पर्याय. आता ब गट. ब गटामध्ये 1 अकर्तृक क्रियापद, 2 द्विकर्मक क्रियापद, 3 सहाय्यक क्रियापद आणि 4 प्रयोजक क्रियापद. आता याचे पर्याय आहेत अ ब क ड नुसार जोड्या जुळवून दिलेल्या आहेत आणि त्यातील योग्य जोडीचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. 1 अ ला 2, ब ला 1, क ला 3, ड ला 4. पर्याय 2 अ ला 4, ब ला 3, क ला 1, ड ला 2. पर्याय 3 अ ला 2, ब ला 4, क ला 3, ड ला 1. पर्याय 4 अ ला 3, ब ला 1, क ला 4 आणि ड ला 2. या जोड्यांचा बरोबर पर्यायाचा क्रमांक आहे पर्याय क्रमांक 4. तर अ गटामध्ये मांजराने उंदीर खाऊन टाकला, त्याला ब गटातील योग्य पर्याय आहे सहाय्यक क्रियापद म्हणजे 3 नंबर. अ गटातील ब ला शिंक्याचे तुटले, त्याला ब गटातील योग्य उत्तर आहे 1 अकर्तृक क्रियापद. अ गटामधील सी या पर्यायाला विदूषक मुलांना हसवितो, त्याच्यासाठी ब गटातील योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 प्रयोजक क्रियापद. डी मुलांनी चावऱ्या कुत्र्याला खडे मारले, त्यासाठी ब गटातील योग्य पर्याय आहे 2 द्विकर्मक क्रियापद. आणि म्हणून या जोड्यांसाठी पर्याय क्रमांक 4 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, प्रयोजक क्रियापदात टिंबटिंब. टॅक्स असिस्टंट मेन्स 2017च्या परीक्षेसाठी हा प्रश्न आलेला असून पर्याय आहे ए कर्ता स्वतः क्रिया करीत असतो, बी कर्ता दुसऱ्याकडून क्रिया करवून घेत असतो, सी क्रियापदाला अ व किंवा अ व व हे प्रत्यय लागतात. आता ह्याचं पर्यायी उत्तर आहे 1 अ व ब बरोबर, 2 फक्त अ चूक, 3 फक्त ब व क चूक आणि 4 फक्त अ व क चूक. प्रयोजक क्रियापदामध्ये कर्ता स्वतः क्रिया करत असतो हा पर्याय चुकीचा आहे. तर प्रयोजक क्रियापदामध्ये कर्ता दुसऱ्याकडून क्रिया करवून घेत असतो आणि क्रियापदाला अ व किंवा अ व व हे प्रत्यय लागलेले असतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 फक्त अ चूक हा पर्याय बरोबर आहे. अ काय पर्याय आहे तर कर्ता स्वतः क्रिया करत असतो. यामध्ये प्रयोजक क्रियापदामध्ये कर्ता हा दुसऱ्याकडून क्रिया करवून घेत असतो, त्यामुळे ए हा पर्याय चुकीचा आहे. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरमध्ये आपण सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि प्रयोग यावरील प्रश्नांचा अभ्यास करत आहोत. आणि हे प्रश्न कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 13, आसपास हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? PSI 11च्या परीक्षेसाठी हा प्रश्न आलेला आहे. पर्याय ए संख्यावाचक, बी कालवाचक, सी परिणामवाचक आणि डी स्थलवाचक. आसपास हे स्थलवाचक क्रियाविशेषण आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 14, साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना हा शब्द टिंबटिंब आहे. टॅक्स असिस्टंट 2014च्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे. पर्याय ए विशेषण, बी क्रियाविशेषण अव्यय, सी शब्दयोगी अव्यय आणि डी क्रियापद. साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना हा शब्द क्रियाविशेषण अव्यय आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, वर या नामाचे शब्दजाती बदलून शब्दयोगी परिवर्तन असे होईल. अचूक उदाहरण ओळखा. PSI 2017च्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे. आता वर या शब्दाचे अनेक अर्थ होतात, तर शब्दजाती बदलून शब्दयोगी परिवर्तन कसे होते त्याचं अचूक उदाहरण ओळखायचं आहे. पर्याय आहे ए दशरथाने कैकेयीला 2 वर दिले, बी तू त्या राजपुत्राला वर, सी पक्षी झाडावर बसतो, डी वरपिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होता. आता शब्द जाती बदलून शब्दयोगी परिवर्तन करायचं आहे तर पक्षी झाडावर बसला, झाड याला जोडून वर हा शब्द आलेला आहे आणि त्याची शब्द जाती बदललेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पक्षी झाडावर बसतो.
प्रश्न क्रमांक 16, सुद्धा, देखील, ही, केवळ, फक्त ही कोणत्या प्रकारची शब्दयोगी अव्यये आहेत? अभियांत्रिकी सेवा 2015 मध्ये हा प्रश्न आलेला आहे. पर्याय ए संग्रहवाचक शब्दयोगी अव्यय, बी तुलनात्मक शब्दयोगी अव्यय, सी संबंधवाचक शब्दयोगी अव्यय आणि डी हेतुवाचक शब्दयोगी अव्यय. आता यामध्ये पर्याय आहेत. पर्याय 1 फक्त अ बरोबर बाकी सर्व चूक, 2 फक्त ब बरोबर बाकी सर्व चूक, पर्याय क्रमांक 3 फक्त क बरोबर बाकी सर्व चूक, पर्याय क्रमांक 4 फक्त ड बरोबर बाकी सर्व चूक. सुद्धा, देखील, ही, केवळ, फक्त ही शब्दयोगी अव्यय आहेत आणि हे फक्त संग्रहवाचक शब्दयोगी अव्यय असल्यामुळे पर्याय क्रमांक 1 हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17, तस्मात हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? PSI 96. पर्याय आहेत ए समुच्चय बोधक, बी विकल्पबोधक, सी न्यूनत्वबोधक, डी परिणामबोधक. तस्मात हे परिणामबोधक या उभयान्वयी प्रकारचे अव्यय आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणत्या वाक्यात उभयान्वयी अव्ययाचा वापर केलेला आहे? लिपिक टंकलेखक 2008 या परीक्षेसाठी हा प्रश्न विचारलेला होता आणि याचे पर्याय आहेत ए जो चढेल तो पडेल, बी जितका पैसा मिळतो तितका खर्च वाढतो, सी उंदीर जिकडे पळाला तिकडे मांजरही धावते, डी मी खूप पैसा मिळविला पण तेवढाच खर्चही झाला. यामध्ये मी खूप पैसा मिळविला पण तेवढाच खर्चही झाला हे उभयान्वयी वाक्य अवयवाचे वाक्य आहे. यामध्ये दोन वाक्य पण या शब्दाने जोडलेले आहेत. मी खूप पैसा मिळवला पण तेवढाच खर्चही झाला, उभयान्वयी अव्यय, आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, परंतु हा शब्द कोणत्या अव्ययाचा सूचक आहे? DSTI 2011च्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. पर्याय आहे ए उभयान्वयी अव्यय, बी शब्दयोगी अव्यय, सी क्रियाविशेषण अव्यय आणि डी केवल प्रयोगी अव्यय. परंतु हा शब्द उभयान्वयी अव्ययाचा सूचक आहे, म्हणजे परंतु या शब्दाने दोन वाक्य जोडली जातात आणि त्याचा योग्य असा अर्थ निर्माण होतो, म्हणून पर्याय क्रमांक ए उभयान्वयी अव्यय हे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 20. परिणामबोधक संयुक्त वाक्य बनवताना कोणत्या उभयान्वयी अव्ययांचा वापर होतो? टॅक्स असिस्टंट 2015 या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे आणि याचे पर्याय आहेत ए म्हणून सबब, बी अथवा किंवा, सी परी पण, डी व आणि. परिणामबोधक संयुक्त वाक्य बनविताना उभयान्वयी अव्यय म्हणून आणि सबब यांचा वापर होतो, म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 21. छी किती घाणेरडा आहेस तू या वाक्यातील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. STI 2012च्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे. पर्याय ए तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय, बी शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय, सी आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय आणि डी विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय. छी किती घाणेरडा आहेस तू म्हणजे यातून तिरस्कार दिसून येतो, म्हणून पर्याय क्रमांक ए हे योग्य उत्तर आहे, तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय. प्रश्न क्रमांक 22. संमतीदर्शक केवल प्रयोगी अव्ययाची खालीलपैकी अचूक उदाहरणे ओळखा. PSI 2014च्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला आहे. पर्याय ए अबब केवढा मोठा नाक तो, बी वाह वाह फारच छान झाले, सी छे छे त्यास ते जमणारच नव्हते, डी ठीक आहे हे अतिशय उत्तम झाले. संमतीदर्शक केवल प्रयोगी अव्ययाचं उदाहरण ठीक. त्याचे पर्याय आहेत फक्त अ व ब, क, पर्याय 2 क ड, पर्याय 3 फक्त ड, पर्याय 4 ब क ड. योग्य उत्तर आहे फक्त ड, ठीक हे अतिशय उत्तम झाले. म्हणजे संमतीदर्शक केवल प्रयोगी अव्ययाचं उत्तर आहे, म्हणजे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 23. खालीलपैकी भावे प्रयोगाची खूण कोणती? लिपिक पुणे 2010. पर्याय आहे ए या प्रयोगात कर्ता व कर्माच्या पुरुष लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलत नाही. पर्याय बी या प्रयोगात कर्ता व कर्माच्या पुरुष लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलते. पर्याय सी कर्त्याची प्रथमा विभक्ती असते. पर्याय डी यापैकी नाही. यामध्ये भावे प्रयोगाची खूण ओळखायला सांगितलेली आहे आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता व कर्माच्या पुरुष लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलत नाही, म्हणून पर्याय क्रमांक ए हे याचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 24, खालील वाक्याचा प्रयोग सांगा. वाक्य आहे, पारिजातकाची योजना करणारा कवी खरोखरच कल्पक असला पाहिजे. STI 2012च्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचा प्रयोग ओळखण्यासाठी पर्याय आहेत. पर्याय ए कर्तरी प्रयोग, बी भावे प्रयोग, सी कर्मणी प्रयोग आणि डी संकीर्ण प्रयोग. याचं योग्य उत्तर आहे कर्तरी प्रयोग. पारिजातकाची योजना करणारा कवी खरोखरच कल्पक असला पाहिजे हे कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे त्याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, मला जिना चढवतो या वाक्यातील प्रयोग कोणता? STI 2014 मध्ये हा प्रश्न विचारलाय आणि याचा पर्याय आहे ए कर्तरी प्रयोग, बी कर्मकर्तरी प्रयोग, सी शक्य कर्मणी प्रयोग आणि डी समापन कर्मणी प्रयोग. मला जिना चढवितो म्हणजे शक्य होत आहे आणि म्हणूनच याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शक्य कर्मणी प्रयोग. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्या प्रश्नांचा अभ्यास केलाय हे सर्व प्रश्न कोणत्या ना कोणत्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत आणि म्हणूनच आपण त्याचा सराव करत आहोत, कारण येणाऱ्या पुढच्या परीक्षांमध्ये त्या अनुषंगाने येणाऱ्या प्रश्नांबद्दल तुम्हाला अधिक माहिती मिळत राहील. आणि म्हणूनच तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा आणि आमचे येणारे व्हिडिओ पाहत राहा. Thank you for watching and subscribe.